श्री स्वामी समर्थ. आज चतुर्थी आणि तृतीया तिथी ही एकत्र आलेली आहे. रविवार म्हणजे आजच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत तृतीया तिथी असणार आहे व त्यानंतर चतुर्थीचा प्रारंभ होणार आहे. या दिवशी साध्य योग व मूळ नक्षत्राचा योगायोग जुळून आलेला आहे. आजच्या दिवशी सूर्योदय व वृषभ राशीत असणार आहेत व चंद्र धनु राशीत विराजमान असणार आहेत. तसंच पंचांगानुसार आज संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सात वाजून बारा मिनिटांपर्यंत राहुकाळ असणार आहे. तर आजच्या दिवसाच्या शुभ मुहूर्तामध्ये सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त समाविष्ट असणार आहे. याशिवाय आज एकदंत संकष्टी चतुर्थी असणार आहे. आजचा दिवस तुमच्या राशींसाठी कसा असणार आहे अगदी थोडक्यात याची माहिती आज आपण इथे जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम रास आहे ती आहे मेष रास. नसते साहस करायला आज जाऊ नका. दूरवरच्या लोकांशी संपर्क तुमचा वाढणार आहे. मानसिक आंदोलन लक्षात घ्यावे लागणार आहेत. आपणच आपल्या रागाला कारणीभूत होऊ शकतात. जमिनीच्या कामात लक्ष घालणं अधिक हिताचं ठरणार आहे. त्याचबरोबर पुढील रास आहे वृषभ रास. मित्रांकडून लाभाची शक्यता आहे. चेष्टा मस्करी शब्द थोडेसे जपून वापरा. जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्यावे लागेल. निसर्ग सौंदर्याचा अनुभव आज तुम्ही घेणार आहात. कामातील बदल व्यवस्थित लक्षात घ्यायचे आहेत. पुढील रास आहे मिथुन रास. संभाषण हे तुमच्या कौशल्याची आवड पूर्ण कराल. विरोधकांचा विरोध मावळणार आहे. कामात सहकाऱ्यांची उत्तम साथ तुम्हाला लाभणार आहे. कामे दीर्घाईने होण्याची शक्यता आहे. सामाजिक वादात अडकू नका. पुढील रास आहे कर्क रास. कोणावरही जास्त विसंबून राहू नका. अधिकारी वर्गाचे मार्गदर्शन अवश्य घ्या. मौल्यवान वस्तूंची आज खरेदी तुमच्याकडून केली जाऊ शकते. स्त्री सौख्यात तुम्ही आज रमून जाण्याची शक्यता आहे. पुढील रास आहे सिंह रास. मित्रमैत्रिणींची फड जमवाल. आवडत्या ठिकाणाला भेट देण्याचे तुम्ही आज प्लॅन कराल. पत्नीची नाराजी दूर करावी लागेल. घरगुती कामात आज तुमचा संपूर्ण दिवस जाईल. हाताखाली नोकरांचे सहकार्य तुम्हाला आज लाभणार आहे. पुढील रास आहे कन्या रास. जवळचा प्रवास मजेत पार पडणार आहे. छंद जोपासायला तुम्हाला वेळ मिळणार आहे. मानसिक स्थैर्य जपण्याचा प्रयत्न आज तुम्ही करायचा आहे. बाहेरील अन्नपदार्थ खाणे पूर्णपणे टाळावे. महत्त्वाची कागदपत्रे पुढे सरकणार आहेत. तुमची महत्त्वाची जी काही कामं आहेत ती सुद्धा पूर्ण होणार आहेत. पुढील रास आहे तूळ रास. जोडीदाराच्या हट्टाला बळी पडाल, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आवडते पदार्थ खाण्याची हौस पूर्ण होईल. उत्तम वाहन सौख्य तुम्हाला लाभेल. क्षुल्लक गोष्टीमुळे येणारा राग कमी करावा. नवीन ठिकाणी गुंतवणुकीला वाव द्यावा.
पुढील रास आहे वृश्चिक रास. जोडीदाराच्या इच्छेविरुद्ध जाऊ नका. कौटुंबिक वातावरण तृप्त राहील. कामाचा विस्तार वाढवता येईल. भागीदारीत तुमच्या विचाराला प्राधान्य मिळेल. व्यावहारिक दृष्टिकोन ठेवावा लागेल. पुढील रास आहे धनुरास. इच्छेला मुरड घालावी लागणार आहे. भावंडांशी वाद वाढवू नयेत. जुन्या कामात अधिक वेळ गुंतून पडणार आहात. जोडीदाराच्या बुद्धी कौशल्याचे आश्चर्य आज तुम्हाला जाणून येईल. काटकसरीवर तुम्हाला थोडासा भर द्यावा लागेल. पुढील रास आहे मकर रास. नातेवाईक तुमच्या विरुद्ध जाऊ शकतात. इतरांच्या अविश्वासाला बळी पडू नका. कोणाच्याही सल्ला घेताना थोडीशी सावधानता बाळगा. अविचाराने वागून चालणार नाही, त्यामुळे घेतलेल्या कष्टाचे चीज होणार नाही आणि जर तुम्हाला चीज व्हावं असं वाटत असेल तर विचार करून वागा. पुढील रास आहे कुंभरास. रागाच्या भरात कोणतीही कृती करू नका. बुद्धी कौशल्याचा योग्य वेळी वापर करा. अचानक डोकेदुखीचा त्रास तुम्हाला जाणवेल. कामात स्थिरता ठेवा आणि कुटुंबात तुमचा दबदबा राहील याची काळजी घ्या. पुढील आणि शेवटची रास आहे मीन रास. जवळचे नातेवाईक भेटतील. मनातील आकांक्षा आणि इच्छा पूर्ण होतील. गुरुजनांच्या आशीर्वादाचा लाभ तुम्हाला होईल आणि तुमच्यातील महत्वाकांक्षा वाढीस लागेल. जोडीदाराच्या आरोग्याची आज तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर संकष्टी चतुर्थी या दिवशी मेष ते मीन राशींपैकी आजचा दिवस असा असणार आहे या बारा राशींच्या लोकांसाठी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.